पण जेव्हा मध्ये आता पीटीवर हात 2 मिनिटात तुम्हाला 80 लाख.
अण्णा, आमचं काय सांगा, आम्ही तर पैसे त्यांच्या हातात दिले.
हा, पण आता हे आता जरांगे पाटलाकडे, शरद पवारकडे जाऊन का सांगा बरोबर.
आता यांचं असं म्हणणं आहे सगळ्यांचं. बघा आता काय ते मारल्यामुळं का ते त्यांनी फोन उचलायला तयार नाही आणि आता ही बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा म्हणलो, आम्ही आणलो.
हा. मला काय म्हणायचं, ठीक आहे ना, तुम्ही म्हणतात ना. त्याला समोर तर या ना, मी 80 लाख रुपये देतो तुम्हाला, त्यांची माय कशी धावायची, कशी घ्यायची?
अण्णा, त्यांनी आता येणार नाहीत समोर, कारण का तुम्ही त्यांनी पहिलेच यायला भेट होते 2 दिवस.
मग आता मग ह्याच्यात घेणं देण्याचं आमचं कशाला कापड वाजवायला लावला?
नाही अण्णा, आम्ही कशाला वाजवू, मी लहान माणूस आहे.
अहो विषय तसा नाही हो, पण हे जे होतंय ते तुम्हाला वाटत नाही का चुकीचं आहे?
नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, तुम्ही तर काय करणार? त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू.
नाही, मी काय म्हणतो,
दादा, त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता.
नाही, मी काय म्हणतो दादा, तुम्ही पैसे कोणाच्या हातात दिले?
नाही, आम्ही मेजरचं दिले, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजरचे पैसे दिले.
आणि हे काय म्हणजे पाटील साहेबाकडे जाऊन काय सांगणार नाही, मला यांनी पैसे दिले हेच बोलले ना.
तुम्ही कबूल केले म्हणा
हा, बरोबर आहे का ना?
हा, मग ह्याच्यात आमचा काय रोल आहे?
कबूल केलं ते म्हणा 100.
नाही, पण तुम्ही 141 दिलेत आधी आणि तुमच्या PA ने लिस्ट दिली आहे.
अहो दादा, कोण पीए माझा?
कांबळे, कांबळे.
अण्णा.
काय अहो दादा, काय
काय काय करायचं बघा आता अण्णा, काय
अहो मी म्हणलं ना, ठीक आहे, तुम्हाला 80 लाख रुपये देतो.
हा.
अरे माझ्याकडे नाही, त्या मायगाड्याला चालू द्या मला, त्यांच्याकडून चेक बिक तरी घेऊ द्या.
पण अण्णा, आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले तर ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
हे बघा, मी उशिराचा त्याला धक्का पण लावत नाही.
हा.
लोकेशन टाका.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरोबर.
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघायला बोलवून.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी तर घेऊन आलो तुम्हाला.
तुम्हाला माहिती आहे,
बोलू नाही नाही, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
बोला.
एक मिनिट जावा, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही, मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्यांना घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती.
दादा, ठीक आहे, मी मला मला त्यांच्याकडून काहीतरी घेऊ द्या, चेक बिक घेऊ द्या.
हां.
80 लाख रुपये दादा कशी म्हणून सोडून द्यायची सांगा.
बरोबर आहे नाही का की आता काय विषय?
खंडणी प्रकरणामध्ये तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराड यांचे नवनवीन पराक्रम समोर येत आहेत. त्यातच आता 140 शेतकऱ्यांना अनुदान देतो म्हणून वाल्मिक कराडने 11 कोटी 20 लाख रुपयाचा गंडा घातल्याचा गौप्यस्फोट पंढरपुरातील शेतकरी दिलीप नागणे यांनी केला आहे. या प्रकरणाने खळबळ उडवली आहे. वाल्मिक कराडने अनुदानाचा आमिष दाखवत सोलापूरसह राज्यातील 140 ऊस तोडणी यंत्र मालकांना 11 कोटी 20 लाख रुपयाचा गंडा घातल्याचा आरोप पंढरपूर येथील शेतकरी दिलीप नागणे यांनी केला आहे. दिलीप नागणे हे हार्वेस्टिंग मशीनद्वारे ऊस तोडणीचे काम करतात. त्यांनीच आज हा गौप्यस्फोट केला आहे. तत्कालीन कृषी मंत्री हे माझे जवळचे असून ऊस तोडणी यंत्राला प्रत्येकी 36 लाखाचे अनुदान मिळवून देतो असं आमिष वाल्मिक कराडने मशीन मालकांना दिलं होतं. त्या बदल्यात प्रत्येकी 8 लाख रुपये देण्याचं सांगितलं होतं. यानंतर तब्बल 140 मशीन मालकांनी प्रत्येकी 8 लाख रुपये जमा केले. सर्व रोख रक्कम एका पोत्यात भरून मुंबईतील विश्रामगृहात कराड यांना पाठवून दिली. त्यानंतर आपल्याला अनुदान मिळेल या आशेवर मशीन मालक होते. मात्र बराच काळ उलटल्यानंतरही कुठल्याही प्रकारचे अनुदान मिळाले नाही. त्यानंतर मालकांनी कराडला फोन करून आम्हाला अनुदान मिळाले नाही, आमचे पैसे परत द्या अशी मागणी केली. यावेळी कराडने या सगळ्यांना बीडला बोलवून घेतलं व तेथे पोहोचल्यानंतर माझ्याकडे तुमचे कुठलेच पैसे नाहीत असं म्हणत त्यांना मारहाण केली. या सगळ्या प्रकरणानंतर वाल्मिक कराडच्या भीतीपोटी या मालकांनी पोलिसात तक्रार दाखल केली नाही. मात्र आता समोर येत त्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. वाल्मिक कराड याचा पाय आणखी खोलात जात असताना दिसत आहे. त्यामुळेच आता त्याच्यावर होत असलेले हे आरोप खरे आहेत का, याचा तपास होणार का आणि तपासातून काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.